श्री swamisamarth. नमस्कार मित्रांनो, हनुमान जन्मोत्सवाला या वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. अन्न आणि संपत्तीचे भांडार भरते. हनुमान जन्मोत्सवात ह्या वस्तू खरेदी करा, पैसा चुंबकासारखा आकर्षित होईल. प्रिय मित्रांनो, हनुमान जन्मोत्सव हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण आहे, जो भगवान हनुमानाच्या जन्मतिथी म्हणून श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार बजरंगबलीचा जन्म चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता अंजनी आणि वानर राजा केसरी यांच्या घरी झाला होता. म्हणून दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला हनुमान जन्मोत्सव 4:05 वाजता साजरा केला जातो आणि हा दिवस हनुमान जयंती म्हणून देखील साजरा केला जातो. याशिवाय हनुमान जन्मोत्सवाच्या शुभप्रसंगी देशभरातील हनुमान मंदिरांमध्ये भगवान बजरंगबलीची विशेष पूजा केली जाते. यासोबतच विविध ठिकाणी भगवान हनुमानाच्या नावाने भव्य मेजवानी आयोजित केल्या जातात. याशिवाय भक्त भगवान राम आणि संकटमोचन यांचे परमभक्त म्हणून भगवान हनुमानाची पूजा करतात. भगवान हनुमान हे पवनपुत्र बजरंगबली आणि महावीर या नावांनी देखील प्रसिद्ध आहेत. शास्त्रानुसार संकटमोचन हनुमान भगवान हनुमान अजूनही पृथ्वीवर आहेत आणि त्यांना त्यांच्या भक्तांचे त्रास दूर करणारे देव मानले जातात. अशा परिस्थितीत हनुमान जन्मोत्सवाच्या पवित्र दिवशी भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबलीचे खऱ्या मनाने स्मरण करून आणि भक्ती आणि पद्धतीने त्यांची पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात आणि साधकाला भगवान श्रीराम आणि भगवान हनुमान यांचे अनंत आशीर्वाद प्राप्त होतात. याशिवाय भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि भक्तीने पूजा करण्यासाठी भक्त हनुमान जन्मोत्सवावर उपवास करतात. याशिवाय भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबलीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त हनुमान जन्मोत्सवावर उपवास देखील करतात. पण भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबली यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विशेष पूजा करतात आणि विविध उपाय करतात. परंतु शास्त्रामध्ये अशा काही गोष्टींचे वर्णन केले आहे की जर तुम्ही हनुमान जन्मोत्सव भक्ती आणि विधींनी या वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला भगवान श्रीराम आणि भगवान बजरंगबली तसेच इतर देवी देवतांचे अनंत आशीर्वाद मिळतात. कारण हनुमान जन्मोत्सवात या वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवाला भक्तिभावाने या गोष्टी खरेदी केल्या तर तुमचे अन्न आणि संपत्तीचे भांडार भरून जाईल. रात्रभर तुमचे नशीब वाचते, तुमचे नशीब सूर्यासारखे चमकते. तुम्हाला आयुष्यात कधीही कठीण समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम देखील घरातून निघून जातात आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाहते, ज्यामुळे कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धी राहते.
यासोबतच तुमचे नशीब देखील मजबूत होते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होते, ज्यामुळे तुम्हाला जीवनात आर्थिक संकटासारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय तुमच्या नात्यात गोडवा येतो आणि तुमचे नाते पूर्वीपेक्षा चांगले बनते, ते आणखी मजबूत होतात आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद देखील येतो. अशा परिस्थितीत या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की 2025मध्ये यावर्षी हनुमान जन्मोत्सवाचा शुभ सण कधी साजरा केला जाईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. याशिवाय तुम्हाला हनुमान जन्मोत्सवात पूजा करण्याची पद्धत काय आहे हे देखील कळेल आणि हनुमान जन्मोत्सवात कोणत्या वस्तू खरेदी केल्याने भगवान बजरंगबली खूप प्रसन्न होतात आणि सुख संपत्ती आणि संपत्तीची प्राप्ती होते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज भासणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अपूर्ण ज्ञानामुळे जीवनात अपयशच येते. परंतु भक्तांनो, त्याआधी जर तुम्हालाही भगवान श्रीराम आणि भगवान हनुमान यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर कायमचे राहावे असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्रीराम जय बजरंगबली लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. म्हणून प्रिय मित्रांनो, सर्वप्रथम आम्हाला कळवा की या वर्षी 2025मध्ये हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाईल. हनुमान जन्मोत्सवाचा शुभ पवित्र सण कधी साजरा केला जाईल आणि पूजा करण्याचा शुभ वेळ कोणता आहे? तर भक्तांनो, आपण सर्वांना सांगूया की यावर्षी हनुमान जन्मोत्सवाचा शुभ उत्सव 12 एप्रिल 2025 रोजी साजरा केला जाईल, कारण चैत्र महिन्यातील पौर्णिमा तिथी 12 एप्रिल रोजी पहाटे 3:21 वाजता सुरू होईल आणि 13 एप्रिल रोजी पहाटे 5:51 वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार 2025मध्ये यावेळी हनुमान जन्मोत्सव 12 एप्रिल रोजी साजरा केला जाईल. याशिवाय जर आपण हनुमान जन्मोत्सवात भगवान हनुमानजींची पूजा करण्याच्या शुभमुहूर्ताबद्दल बोलतो तर शुभमुहूर्त 12 एप्रिल रोजी सकाळी 7:35 वाजता ते सकाळी 9:11 वाजेपर्यंत आहे. तसेच 12 एप्रिल रोजी संध्याकाळी 6:45 ते 8:08 पर्यंत शुभमुहूर्त असेल. यावेळी तुम्ही भगवान बजरंगबलीची पूजा करू शकता आणि त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता. म्हणून भक्तांनो, मला आशा आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच की 2025मध्ये यावर्षी हनुमान जन्मोत्सव कधी साजरा केला जाईल आणि पूजा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे.
चला आता हनुमान जन्मोत्सवाचे महत्त्व काय आहे आणि हनुमान जन्मोत्सवाची पूजा पद्धत काय आहे ते जाणून घेऊया. परंतु त्यापूर्वी जर तुम्हाला हा व्हिडिओ अजून आवडला नसेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असे माहितीपूर्वक व्हिडिओ आणत राहतो. तर प्रिय भक्तांनो, आपण सर्वांना सांगूया की हिंदू धर्मात हनुमान जयंती आणि हनुमान जन्मोत्सवाचे खूप विशेष महत्त्व आहे. या दिवशी भक्तिभावाने हनुमानजींची पूजा केल्याने व्यक्तीला भगवान बजरंगबलीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून मुक्तता मिळते आणि सुख आणि समृद्धी प्राप्त होते. यासोबतच साधकाला भगवान हनुमान तसेच भगवान श्रीराम आणि आई जानकी यांचे आशीर्वाद मिळतात. याशिवाय हनुमान जन्मोत्सवात उपवास आणि पूजा केल्याने कुंडलीत मंगळ आणि शनीची स्थिती मजबूत होते. यासोबतच या दिवशी हनुमान चालीसा, बजरंग बाण आणि सुंदरकांडचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने भक्ताला जीवनात शुभ फळे मिळतात आणि बिघडलेली कामे देखील कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतात. जर आपण हनुमान जन्मोत्सवाच्या पूजा पद्धतीबद्दल बोललो तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे आणि स्वच्छ कपडे घालावेत. यानंतर भगवान हनुमान आणि भगवान श्रीराम यांची पूजा करा. खऱ्या मनाने ध्यान करा. यानंतर मंदिरात जा, भगवान हनुमानाला नमन करा आणि भगवान हनुमानाला सिंदूर अर्पण करा. तसेच याशिवाय भगवान हनुमानजींना भगव्या रंगाचं वस्त्र अर्पण करा आणि प्रसाद म्हणून गोड पान आणि गूळ अर्पण करा. परंतु भगवान हनुमानजींची पूजा करताना नेहमी चमेलीच्या तेलाचा दिवा लावण्याचे लक्षात ठेवा, कारण असे करणे शुभ मानले जाते. शेवटी विधीनुसार भक्तिभावाने हनुमान चालीसा आणि हनुमानजींची आरती पठण करा. अशा प्रकारे भगवान बजरंगबलीची पूजा केल्याने भगवान हनुमान अत्यंत प्रसन्न होतात आणि भक्तांचे भांडार अन्न आणि संपत्तीने भरतात. तर भक्तांनो, हे होते हनुमान जन्मोत्सवाचे महत्त्व आणि पूजेची पद्धत. चला तर मग जाणून घेऊया की हनुमान जन्मोत्सवात कोणत्या वस्तू खरेदी केल्याने भगवान बजरंगबली अत्यंत प्रसन्न होतात आणि जीवनात शुभ फळे मिळतात. पण प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की आमचे काम फक्त तुम्हाला सल्ला देणे आहे. तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नाही, ती फक्त तुमची इच्छा आहे. तुम्ही या गोष्टी खरेदी कराव्यात यासाठी आम्ही तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव आणत नाही.
हनुमान जन्मोत्सवात तुम्ही या गोष्टी खरेदी केल्या पाहिजेत, परंतु आम्ही तुम्हाला फक्त एवढे सांगू की जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवात या गोष्टी भक्ती आणि खऱ्या मनाने खरेदी केल्या तर तुमचे नशीब रात्रभर वाचेल, तुमचे नशीब रात्रभर बदलेल, तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल, तुमच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतील आणि तुम्हाला जीवनात कठीण समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. यासोबतच भगवान बजरंगबली तुमच्या घरात वास करतील आणि नकारात्मक ऊर्जेचे दुष्परिणाम घरातून निघून होतील आणि नकारात्मक ऊर्जेचे परिणाम घरातून दूर होतील, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल आणि तुम्हाला पूजेचे फळ देखील मिळेल. म्हणून कोणताही विलंब न करता हनुमान जन्मोत्सवास आनंद आणि संपत्ती आणण्यासाठी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात ते आम्हाला कळवा. क्रमांक 1, चौमुख दीपक, चारमुखी दिवा. प्रिय भक्तांनो, हनुमान जन्मोत्सवात चौमुख दीपक लावणे विशेषतः शुभ मानले जाते, कारण या दिव्याला चार तोंडे आहेत, जी चारही दिशांना प्रकाश पसरवते आणि प्रतिकात्मकपणे चारही दिशांची नकारात्मकता दूर करते. याशिवाय दिवे लावण्याची परंपरा केवळ प्रकाशासाठी नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आणि आत्मशुद्धीसाठी देखील आहे. विशेषतः जेव्हा हा दिवा मोहरीच्या तेलात पेटवला जातो आणि त्यात 2 लवंगा टाकल्या जातात, तेव्हा ते हनुमान कवच म्हणून काम करते आणि असे केल्याने त्याचे महत्त्व आणखीन वाढते. याशिवाय असे म्हटले जाते की हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी भगवान हनुमानाच्या समोर चौमुख दीपक प्रज्वलित करून हनुमान चालीसा किंवा बजरंग बाण पठण केल्याने भय, रोग आणि दारिद्र्य दूर होते. अशा परिस्थितीत तुम्ही हनुमान जन्मोत्सवाला चौमुखी दीपक खरेदी करून तो पेटवावा. असे केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येईल. क्रमांक 2, रामनामाची अंगठी किंवा माळ. प्रिय भक्तांनो, आपण सर्वांना सांगूया की भगवान हनुमानाच्या जीवनाचा मूळ पाया रामभक्ती आहे. त्यांचे प्रत्येक कार्य भगवान श्रीरामांच्या चरणी समर्पित आहे. म्हणून हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी रामाचे नाव लिहिलेली अंगठी किंवा रुद्राक्ष माळ भक्तिभावाने खरेदी करणे आणि वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. पण जेव्हा तुम्ही अंगठी खरेदी करत असाल तेव्हा त्या अंगठीवर रामाचे नाव लिहिलेले आहे याची विशेष काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे हनुमान जन्मोत्सवात रुद्राक्षाच्या माळेसह राम राम किंवा हनुमान चालिसाचा जप केल्याने व्यक्तीचे मन शुद्ध होते आणि त्याला ध्यान करण्यास मदत होते. याशिवाय ते लक्ष केंद्रित करते. याशिवाय ही जपमाळ मनाला शांत करते आणि भक्ताला नकारात्मक विचारांपासून दूर ठेवते.
तसेच रामनाम माळेचा जप केल्याने तुम्हाला भगवान हनुमान तसेच भगवान श्रीराम यांचे अपार आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतात आणि तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळते. क्रमांक 3, सिंदूर आणि चमेलीचे तेल. प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मात सिंदूर आणि चमेलीचे तेल हे खूप विशेष महत्त्व मानले जाते. तसेच सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला सर्व काही सांगू की भगवान हनुमानाला सिंदूर आणि चमेलीचे तेल खूप आवडते असे मानले जाते. कारण धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा माता सीतेने भगवान हनुमानाला त्यांच्या केसांमध्ये सिंदूर लावताना पाहिले तेव्हा तिने त्यांना विचारले की तो ते का लावतो. तेव्हा भगवान हनुमानाने उत्तर दिले की ते भगवान श्रीरामांच्या दीर्घ आयुष्यासाठी हे सिंदूर लावतात. यावर प्रसन्न होऊन माता सीतेने आशीर्वाद दिला की जो कोणी भक्त भगवान हनुमानाला सिंदूर अर्पण करेल त्यांचे बिघडलेले काम कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होईल आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे हनुमान जन्मोत्सवात सिंदूर लावला जातो आणि चमेलीचे तेल खरेदी करून ते हनुमानजींच्या मूर्तीवर लावणे शुभ आणि फलदायी मानले जाते. क्रमांक 4, लहान तांब्याची कुऱ्हाड. प्रिय भक्तांनो, हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणाला तुम्ही घरी एक लहान तांब्याची कुऱ्हाड देखील आणू शकता, कारण काही ठिकाणी कुऱ्हाडीची पूजा केली जाते. त्याचा आकार त्रिशूळासारखा आहे हे आपण सर्वांना सांगूया. तसेच घरी कुऱ्हाड आणल्याने वास्तुदोष दूर होतात. याशिवाय घरी कुऱ्हाड आणल्याने नशीब बळकट होते आणि साधकाची आर्थिक स्थितीही मजबूत होते, ज्यामुळे साधकाला जीवनात आर्थिक अडचणींसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागत नाही. याशिवाय भक्तांनो, तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ दिवशी गाढव खरेदी करू शकता. सर्वांना माहीत आहे की भगवान हनुमानांना गाढवे आवडतात. अशा परिस्थितीत तुम्ही हनुमान जन्मोत्सवाला गाढव खरेदी करू शकता आणि मंदिरात ठेवू शकता. यामुळे हनुमान प्रसन्न होऊ शकतात. तसेच ते तुमच्या नात्याला गोडवा आणते आणि तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद आणते. पाचवा क्रमांक म्हणजे मूर्ती. हो भक्तांनो, हनुमान जन्मोत्सवाला हनुमानाची नवीन मूर्ती किंवा चित्र खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच धार्मिक शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की हनुमानजी ज्या ठिकाणी राहतात भूत, आत्मे, नकारात्मक ऊर्जा, रोग, भीती आणि गरिबी तिथे प्रवेश करू शकत नाही. अशा परिस्थितीत हनुमानाच्या वाढदिवसाला त्यांची मूर्ती किंवा चित्र खरेदी करणे आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा दक्षिण दिशेला पूजास्थळी स्थापित करणे खूप शुभ मानले जाते.
विशेषतः पंचमुखी हनुमानाने संजीवनी पर्वत उचलताना किंवा रामाचे नाव घेत असल्याचे चित्र अधिक शक्तिशाली आणि संरक्षणात्मक मानले जाते. अशा परिस्थितीत जर तुम्ही हनुमान जन्मोत्सवाला नवीन चित्र किंवा मूर्ती आणली, ती योग्यरित्या स्थापित केली आणि रामनामाचा जप केला तर जीवनातील अडथळे दूर होऊ लागतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. संवाद होतो आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडतात, ज्यामुळे साधकाची आर्थिक स्थिती मजबूत होते. क्रमांक 6. लाल वस्त्र हा भगवान हनुमानांचा आवडता रंग मानला जातो, कारण तो ऊर्जा, शौर्य आणि भक्तीचे प्रतीक आहे. म्हणून हनुमान जन्मोत्सवाच्या शुभ सणाला लाल कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेदरम्यान लाल कपडे परिधान केल्याने भक्ताची भक्ती बळकट होते आणि पूजेचा प्रभाव अनेक पटींनी वाढतो. यासोबतच अनेक भाविक या दिवशी त्यांच्या पूजा कक्षासाठी लाल रंगाचे कापड, चादर किंवा इतर वस्तू खरेदी करतात. कपडे खरेदी केले जातात, ते पूजास्थळी पसरवले जातात. याशिवाय महिला या दिवशी लाल साडी किंवा बांगड्या घालतात, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात नशीब, आनंद आणि शांती येते आणि नात्याला गोडवा येतो, ज्यामुळे नाते पूर्वीपेक्षाही मजबूत होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.